श्रीवर्धन बीचवर सर्वप्रथम नजरेत भरते ती वाहनांच्या स्पेअर पार्ट्सपासून तयार केलेली अप्रतिम कोलंबीची कलाकृती. धातू, बोल्ट, नट, वॉशर्स यांचा सुंदर संगम आणि त्यातून उभं राहिलेलं एक टिकाऊ, देखणं शिल्प. खरं सांगायचं तर कोलंबी खाण्यापेक्षा ती इथे दिसते तशी पाहणं हाच खरा आनंद. निसर्ग आपल्याला शांतपणे शिकवतो, जगा आणि जगू द्या, त्याचं सौंदर्य न कुरवाळता फक्त मनापासून अनुभवावं. समुद्रकिनाऱ्यालगतचा गोलाकार पाथवे. इथला सुबक, स्वच्छ आणि व्यवस्थित बांधलेला गोलाकार पाथवे संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी एकदम रम्य आहे. समुद्र अगदी शेजारी असल्यामुळे चालताना लाटांची साद, थंड वाऱ्याची झुळूक आणि समोरच पसरलेलं निळं विश्व, संपूर्ण अनुभव मनाला भारावून टाकतो. अशाच निसर्गाच्या कुशीतल्या सुंदर गोष्टी, अनोखी ठिकाणं आणि मनाला भिडणारे अनुभव पाहण्यासाठी @natureisking ला नक्की सबस्क्राईब करा. निसर्गावरचं प्रेम असं वाढतच जाऊ द्या.